नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली चार हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड या ठिकाणी आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे चार हजार रुपये क्विंटल.